जय जिनेंद्र सर्वांना, Surekha's Jain Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मक्याचे लाडू. त्यासाठी हे एक वाटीत मक्याचे पीठ घेतलेलं आहे. एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. ह्याच्यात त्याच वाटीने अर्धा वाटी तूप घालून घ्यायचं आहे. हे विरघळलेलं तूप आहे. ह्याच्यात आता मक्याचं पीठ घालून घेऊया. ह्याला नीट मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याला मंद आचेवर खरपूस भाजायचं आहे. ह्याच्यात कट केलेले काजू बदाम घालून घेऊया. थोडीशी इलायची पूड.
गॅस बंद केली.
गॅस बंद केलेला आहे. ह्याला थोडं गार होऊ द्यायचं आहे. हे थोडं थंड झालेलं आहे. ह्याच्यात आपण गूळ घालून घेऊया. हे अर्धा वाटी गूळ आहे. तुम्ही जास्त कमी क्वांटिटी करू शकता. ह्याच्यात तुम्ही दळलेली साखरही घालू शकता. ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे थंड झालेलं आहे. आता ह्याचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. हे लाडू असे गोल बांधायचे आहेत. अशा प्रकारे सगळे लाडू बांधून घ्यायचे आहेत. हे झाले आपले मक्याचे लाडू तयार. तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल बटन दाबायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र आणि आमच्या रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.